नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग तीन या पुस्तकातील गणित इयत्ता तिसरी या विषयातील गुणाकार अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे छप्पन. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अभ्यास करू गुणाकार. तर बालमित्रांनो, आपण बेरीज वजाबाकी, हच्च्याची बेरीज, हच्च्याची वजाबाकी हे पाहिलं. आज आपण दशकाचा गुणाकार याचा अभ्यास करू. टोनी म्हणतो, एखाद्या संख्येला दहाने गुणले म्हणजे त्या संख्येची दहा पट करणे. तीन गुणिले दहा म्हणजे तीनची दहा पट, तीन दहा तीस, तीन गुणिले दहा बरोबर तीस. याप्रमाणे चार गुणिले दहा बरोबर चाळीस, पाच गुणिले दहा बरोबर पन्नास, सहा गुणिले दहा बरोबर साठ, दहा गुणिले दहा बरोबर शंभर. म्हणजे सोनू म्हणतो म्हणजे तेरा गुणिले दहा बरोबर एकशे तीस, चोवीस गुणिले दहा बरोबर दोनशे चाळीस आणि चाळीस गुणिले दहा बरोबर चारशे असे येईल. ताई म्हणते, एखाद्या संख्येला दहाने गुणणे म्हणजे त्या संख्येच्या पुढे एक शून्य लिहिणे. सलमा म्हणते, वीस गुणिले तीन म्हणजे वीस अधिक वीस अधिक वीस बरोबर साठ येतात. टोनी म्हणतो, वीस गुणिले तीन म्हणजे दोन दशकांची तिप्पट बरोबर सहा दशक म्हणजेच साठ. ताई म्हणते, वीस गुणिले तीन करताना दोन व तीन यांचा गुणाकार करू व पुढे शून्य लिहू, गुणाकार आला साठ. याप्रमाणे वीस गुणिले सहा बरोबर दोन दशक गुणिले सहा बरोबर बारा दशक बरोबर एकशे वीस. चाळीस गुणिले पाच बरोबर चार दशक गुणिले पाच बरोबर वीस दशक म्हणजेच दोनशे. अशा पद्धतीने पन्नास गुणिले सात बरोबर पस्तीस दशक बरोबर तीनशे पन्नास. ऐंशी गुणिले तीन बरोबर चोवीस दशक म्हणजे दोनशे चाळीस. सोनू म्हणतो, जर दोन्ही संख्यांचा एकक स्थानी शून्य असेल तर? ताई म्हणते, तीस गुणिले वीस हा गुणाकार करताना दोन्हीपैकी एक संख्या दशक रूपात लिहा. म्हणजे तीस गुणिले वीस म्हणजेच तीस गुणिले दोन दशक. सलमा म्हणते, हे तर साठ दशक झाले म्हणजे सहाशे झाले. सोनू म्हणते, तीस गुणिले वीस म्हणजे सहाशे झाले ना, म्हणजे तीन दोन्ही सहा आणि दोन शून्य घेतले लिहून. तर टोनी म्हणतो, तीन दशक गुणिले दोन दशक म्हणजे सहा शतक झाले, असंच ना? ताई म्हणते, बरोबर. म्हणजे तीस गुणिले वीस हा गुणाकार करताना प्रथम तीन गुणिले दोन हा गुणाकार करून त्यापुढे दोन शून्य लिहा, म्हणजे.
सहाशे उत्तर येते. करून पहा. चाळीस गुणिले वीस बरोबर आठशे येतात. तीस गुणिले तीस बरोबर नऊशे येतात. जर दोन्ही संख्यांमध्ये एकक स्थानी शून्य असेल तर त्यांचा गुणाकार करताना दश दशकस्थानच्या अंकाचा गुणाकार करून त्याच्यापुढे दोन शून्य लिहावेत. हा नियम तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे सोपे जाईल. आता आपण गुणाकार करू. गुणाकार करा. चार गुणिले पन्नास म्हणजे चार शून्य शून्य आणि चारा पंचे वीस, दोनशे उत्तर येते. इथे दोनशे लिहू. आता दुसरे उदाहरण पाहू. तीन दशक गुणिले तीन दशक म्हणजे तीन त्रिक नऊ दशक. इथे शून्य शून्य अगोदर लिहून घेऊ आणि सात एके सात, सातशे उत्तर येते. त्यानंतर इथे साय शून्य शून्य आणि साय दोन्ही बारा, एकशे वीस. ही पुढील उदाहरणे अशा पद्धतीने तुम्ही सोडवायची आहेत. दोन अंकी संख्या व एक अंकी संख्या यांचा गुणाकार चौकट पद्धत, लॅटिन पद्धत हे आपण आता शिकू. सोनू म्हणते, काल मी एक पुस्तक चौतीस रुपयांना याप्रमाणे दोन पुस्तके खरेदी केली. ओळख बरं मी किती रुपये दिले असतील? तर सलमा म्हणते, यासाठी चौतीस गुणिले दोन हा गुणाकार करावा लागेल, म्हणजे चौतीस दोन असं करावे लागेल. ताई म्हणते, हा गुणाकार करण्यासाठी मी तुम्हाला एक युक्ती सांगते. सहाचा पाढा तयार करताना आपण सहाचे चार आणि दोन असे सोयीचे भाग करून पाढा तयार केला. तशीच युक्ती वापरून आपण हा गुणाकार करू. चौतीसची फोड तीस अधिक चार अशी करू, म्हणजे यात तीस ही पूर्ण दशक संख्या असल्याने गुणाकार करणे सोपे जाईल.
सोनू म्हणते.
प्रथम तीस म्हणजे तीन दशकांना दोनने गुणलं, सहा दशक म्हणजे साठ आले. नंतर या ठिकाणी दाखवलेलं आहे पहा. नंतर चार एक गुणिले दोन बरोबर चार दोन्ही आठ आले. आता साठ व आठ यांची बेरीज केली, साठ अधिक आठ अडुसष्ट, म्हणून चौतीस गुणिले दोन बरोबर अडुसष्ट. तर या ठिकाणी कसे सोडवले ते पाहू. या ठिकाणी चौतीसचे तीस आणि चार अशी फोड केलेली आहे, म्हणजे तीन दशक चार एकक आणि दोनने त्याला गुणायचं आहे. तीस गुणिले दोन साठ, चार गुणिले दोन आठ, साठ अधिक आठ झाले अडुसष्ट, उत्तर आले अडुसष्ट. आता इथे आपण गुणाकार करून पाहू. सदतीस गुणिले चार, सदतीसची फोड केली तीस आणि सात गुणिले चार, म्हणजे यांना चारने गुणू चार शून्य शून्य चार त्रिकम बारा, एकशे वीस, चार सत्ते अठ्ठावीस, या दोघांची बेरीज एकवीस अधिक अठ्ठावीस एकशे अठ्ठेचाळीस, छप्पन गुणिले तीन म्हणजे पन्नास आणि सहा अशी फोड केली छप्पनची आणि त्याला तीनने गुणले, मग पन्नास गुणिले तीन बरोबर तीन शून्य शून्य तीन पाचशे पंधरा, एकशे पन्नास उत्तर आले. आणि तीन गुणिले सहा बरोबर तीन सहा अठरा. अशा पद्धतीने आपण हा गुणाकार करायचा आहे. म्हणजे एकशे पन्नास अधिक अठरा झाले एकशे अडुसष्ट, म्हणून छप्पन गुणिले तीन बरोबर एकशे अडुसष्ट. समजलं बालमित्रांनो? चौकटीचा उपयोग करून खालील गुणाकार करा.
आता हे उदाहरण समजून घेऊ. इथे चाळीस आणि दोन केले, त्यांना तीनने गुणू. तीन शून्य शून्य, तीन चौक बारा, एकशे वीस आणि तीन दुने सहा, एकशे वीस अधिक सहा सहाशे सहा, दोनाशे दोन म्हणजे बाराशे बारा, एकशे सव्वीस. आता इथे एकावन्न गुणिले सहा म्हणजे पन्नास आणि एक, त्याला सहाने गुणले सहा शून्य शून्य, सहा पंचे तीस, तीनशे झाले, सहा एक सहा, तीनशे अधिक सहा बरोबर तीनशे सहा. अशा पद्धतीने बेरीज केल्यानंतर एकावन्न गुणिले सहा बरोबर तीनशे सहा. त्र्याहत्तर गुणिले पाच बरोबर सत्तर आणि तीन केले, त्याला पाचने गुणले, पाच शून्य शून्य, पाच सत्ते पस्तीस, तीनशे पन्नास आणि पाच त्रिक पंधरा, तीनशे पन्नास अधिक पंधरा तीनशे पासष्ट, त्र्याहत्तर गुणिले पाच तीनशे पासष्ट. आणि एकोणचाळीस गुणिले आठ करू आता. त्याची फोड केल्यानंतर एकोणचाळीसची फोड केल्यानंतर तीस आणि नऊ, त्याला आठने गुणले, आले दोनशे चाळीस. आठने नऊला गुणल्यानंतर बहात्तर आले. दोनशे चाळीस अधिक बहात्तर बरोबर तीनशे बारा. अशा पद्धतीने आपण चौकटीचा उपयोग करून
गुणाकार केलेला आहे. म्हणजेच आपण दोन अंकी आणि एक अंकी संख्यांचा लॅटिन पद्धतीने किंवा चौकट पद्धतीने गुणाकार करायला शिकलो आणि दशकाचा गुणाकार देखील करायला शिकलो.